Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना बीटाची अशी रेसिपी करणार आहोत ना की थंडीमध्ये प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. करायला खूप जास्त सोपी, घरातल्या साहित्यामध्ये अवेलेबल असणारी आणि खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आता ही रेसिपी ना मी 2 जणांसाठी करते. अगदी पोटभरीची अशी रेसिपी आहे. आता 1 ते 1.5 बीट तुम्ही सुद्धा घेऊ शकता. इथे मी बघा एक बीट इथे सोलून घेते. बीट स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि नंतर बीटाची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. मुलंसुद्धा खूपदा बीट वगैरे खायला दिलं ना आपण नुसतं तर खात नाही, किंवा डब्यामध्ये सुद्धा दिलं ना तरीसुद्धा डब्यामध्ये खात नाही. तर त्यांना अशी रेसिपी बनवून दिली ना तर ते अगदी मुटक्या मारत खातील आणि अगदी मागून मागून हा पदार्थ खातील, इतका जास्त अप्रतिम होतो. आता इथे बघा बीटाची साल काढून घेतल्यानंतर ना मी इथे बीट किसून घेतलेलं आहे. एक अख्खं बीट किसून घेतलं आहे आणि अर्धं बीट जे दुसरं होतं ना ते सुद्धा इथे मी वापरलेलं आहे. असं मिळून मी 1.5 बीटाचा इथे वापर केलेला आहे. आणि सगळं बीट ना इथे अशा पद्धतीने किसून घेतलं आहे. बीट किसल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा आता इथे सगळं बीट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता यामध्ये ना अजून आपल्याला काही जिन्नस ॲड करायचे आहेत. इथे मी 1 वाटी पोहे भिजत घातले होते. अगदी जास्त पाणी घालून भिजत घातले होते, म्हणजे पोहे ना अगदी छान असे भिजले जातात. तुम्ही बीट वगैरे किसस तोपर्यंत पोहे एका साईडला भिजतात, त्यामुळे बीट किसतानाच पोहे भिजत घाला. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा जेवढं बसेल ना तितकं मी यामध्ये घालून घेते आणि हे पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. तुमचं जर मिक्सरचं भांडं ना मोठ्या साईजचं असेल ना तर तुम्ही एकदम हे वाटलं तरी चालेल, पण हे भांडं ना लहान आहे त्यामुळे इथे बघा मी थोडं थोडं करून वाटून घेते. पाहू शकता अगदी फाईन अशी पेस्ट केलेली आहे. जर तुम्ही बीटाचे तुकडे करून जर वाटलं ना तर मग मोठे मोठे तुकडे राहतील, त्यामुळे आपल्याला इथे बीट किसून घ्यायचं आहे. आता जे उरलेले पोहे होते ना ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे रव्याचा वापर करायचा आहे. 1 वाटी पोहे आणि त्यापेक्षा थोडंसं जास्त इथे मी रवा घेतलेला आहे. तुम्ही याचं प्रमाण समानसुद्धा ठेवू शकता किंवा मग दुपटीनेसुद्धा करू शकता. आता यामध्ये 1 चमचा दही घालून घेतलेला आहे. रवा इथे अजून थोडासा जो आहे ना तो शिल्लक ठेवलेला आहे, तो सुद्धा इथे मी वाटून घेणार आहे. भांडं छोटं असल्यामुळे ना अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये हे वाटून घेते. बघा सगळं वाटून झालेलं आहे आणि अगदी छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. रंगसुद्धा पाहू शकता किती छान आलेला आहे बीटामुळे. आता हे बॅटर जे आहे ना ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. पाहू शकता मी भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. कोथिंबीर घालणं ना खरं तर ऑप्शनल आहे, पण जर असेल तर नक्कीच घाला, कारण की कोथिंबीरनीसुद्धा या पदार्थाला छान अशी टेस्ट येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे बॅटर जे आहे ना ते हलवून घेऊया छान असं. तुम्ही या बॅटरचा रंगसुद्धा पाहू शकता. मुलांना जर असे पदार्थ खायला दिले ना अगदी छान रंगांचे, तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आहे ना, त्यामुळे नक्कीच हा पदार्थ एकदा तरी करून पाहायलाच पाहिजे. बघा बॅटरमध्ये थोडंसं पाणी घातलं होतं मी आणि इतपत पातळ आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता थोडा वेळ बघा मी हे बॅटर असंच ठेवून दिलं होतं आणि रवासुद्धा आता बघा छान असा फुललेला आहे. एक 5 मिनटासाठी तुम्ही हे बॅटर जरी असंच ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, पण जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर 10-15 मिनटं तुम्ही हे बॅटर असं ठेवलं तरी चालेल. आता यामध्ये ना आपल्याला इनो घालायचा आहे. तुम्ही इनोच्या ऐवजी सोड्याचासुद्धा वापर करू शकता किंवा मग कोणत्याही फ्लेवरचा इनो असेल ना तरीसुद्धा चालेल. इनो बघा मी अर्धा चमच्यालासुद्धा कमी इनो घातलेला आहे. जास्तसुद्धा इनोचा वापर आपल्याला इथे करायचा नाही. इनो घातल्यानंतर ना यावरती थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे इनो ॲक्टिवेट व्हायला छान मदत होते. आता पुन्हा हे बॅटर छान असं मिक्स करून घेऊया. इनो घातल्यानंतर आपल्याला खूप वेळ हलवत बसायचं नाही, अगदी एखाद्या मिनिटभरासाठी सुद्धा आपल्याला हे हलवायचं नाही. एक 10 ते 15 सेकंद तुम्ही हे हलवू शकता आणि लगेचच याची पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आता बघा पॅन ठेवला आहे, तुम्ही इथे तव्याचासुद्धा वापर करू शकता, कारण की हे डोसे किंवा हे अप्पम ना अजिबातच खाली वगैरे चिटकत नाही. तुम्ही याला काय नाव द्याल ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही याला बीटाचे डोसेसुद्धा म्हणू शकता. बघा अगदी हलक्या हाताने हे पसरून घेतलेलं आहे मी आता, आणि याची जाळीसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आता एक 2 मिनटासाठी बघा फक्त झाकण ठेवलेलं आहे मी. एक 3 ते 4 मिनटामध्ये हा डोसा अगदी परफेक्ट असा शिजला जातो. इथे पाहू शकता रंगसुद्धा किती छान सुरेख असा रंग आलेला आहे आणि याची जाळीसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे याला. वरनं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर करू शकता किंवा मग तुपाचा वापर केला ना तरी चालेल. तूप घातल्यानंतर ही रेसिपी जी आहे ना ती अजून जास्त पौष्टिक होते.
आता एक साईड पलटी करून घेऊया. खालच्या साईडने सुद्धा छान अशी जाळी पडलेली आहे. अगदी इन्स्टंट असा डोसा आहे आणि नाश्त्याला म्हणा किंवा तुम्ही डब्याला करा, जेवणामध्ये करा, कधीही ही रेसिपी करू शकता. बनवायलासुद्धा अगदी सोपी आहे आणि अगदी घरातल्या साहित्यामध्ये तयार होणारी आहे. बघा, दोन्ही साईडने मी छान असे हे भाजून घेतलेलं आहे आणि हा आपला जाळीदार डोसा तयार झालेला आहे. आता याबरोबर ना तुम्ही चटणी घेतली किंवा मग नुसता डोसा खाल्ला ना तरीसुद्धा चालेल, पण ही जी चटणी केलेली आहे ना ही सिक्रेट चटणी आहे. तर या सिक्रेट चटणीची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर आपल्या चॅनलवरती जाऊन लगेच बघा, त्याचीसुद्धा रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर पाहू शकता आपले अगदी मऊसूत लुसलुशीत असे हे डोसे तयार झालेले आहेत. अगदी पोटभरीचे सुद्धा आहेत आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.